लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर जिल्ह्यातील चार हजार शेतकरी वेटिंगवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्वाकांक्षी योजना असलेल्या किसान सन्मान योजनेला जिल्ह्यात ब्रेक लागला आहे. दोन हजार एकोणीस नंतर नव्याने फेरफार झालेल्या जिल्ह्यातील चार हजार शेतकऱ्यांना याचा फटका बसलाय. तांत्रिक अडचणीमुळे हे शेतकरी माहे एप्रिल पासून सन्मानाच्या प्रतीक्षेत आहेत.
शेतकऱ्यांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांना त्यांच्या प्राथमिक खर्चासाठी आर्थिक सहाय्य करण्याच्या हेतूने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी किसान सन्मान योजना जाहीर केली. तातडीने या योजनेची अंमलबजावणी सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला महिन्याला पाचशे प्रमाणे वर्षाकाठी सहा हजार रुपये दिले जातात. दर सहा महिन्यांनी शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यावर चार महिन्याचे एकत्रित पैसे दिले जातात. आतापर्यंत एकोणीस हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. विसावा हप्ता देण्याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु हे करत असताना मध्यंतरी दोन हजार एकोणीसला त्यांच्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर फेरफार झालेले आहे. अशा शेतकऱ्यांचे पैसे देणं बंद केलं. तो फेरफार ऑनलाईन अपलोड केल्यानंतर पैसे देण्याची अट घालण्यात आली. एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अनेक शेतकऱ्यांनी असे फेरफार नोंदणीसाठी महा ई सेवा केंद्रात हेलपाटे मारले, परंतु या नव्याने नोंदणीसाठी शासनाने पोर्टल लॉक केल्यामुळे शेतकऱ्यांची घोर निराशा झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात असे चार हजारहून अधिक दोन हजार एकोणीस नंतर फेरफार झालेले शेतकरी आहेत. एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ही साईट बंद झाल्यामुळे शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. सरासरी आतापर्यंत किमान दोन हप्ते या शेतकऱ्यांचे बुडालेले आहेत. जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये किमान पन्नास ते साठ शेतकरी असे आहेत की त्यांना या योजनेपासून वंचित राहावं लागलेलं आहे. शासनाने याची गंभीर दखल घेऊन पोर्टलवरती सुविधा तातडीने उपलब्ध करून द्यावी अशी मागणी नोंदणीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यातून होत आहे. दरम्यान शेतकऱ्यांना विसावा हप्ता लवकरच मिळणार होता. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे फेरफार दोन हजार एकोणीसला झालेले आहेत अशा शेतकऱ्यांसाठी पोर्टल हँग करण्यात आलं असलं तरी असलं समजतं. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे फेरफार दोन हजार एकोणीसला झालेले आहेत अशा शेतकऱ्यांसाठी पोर्टल हँग करण्यात आलं असं समजतं. आता केंद्र सरकारकडून विसावा हप्ता जमा होत आहे. किमान यानंतर तरी वंचित शेतकऱ्यांसाठी पोर्टल सुविधा सुरू करावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांचे, इचलकरंजी.